तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Satara जिल्ह्याच्या फलटण शहरातील उपजिल्हा महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केल्याच्या घटनेने संपूर्ण राज्यात सर्वच स्तरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. ही घटना संपूर्ण राज्याला हादरवणारी आहे. त्यांनी मृत्यूपूर्वी स्वतःच्या तळहातावर लिहिलेल्या मजकुरातून पोलीस निरीक्षक गोपाल बदने तसेच प्रशांत बनकर व इतरांकडून मानसिक व शारीरिक छळ झाल्याची गंभीर माहिती समोर आली आहे. या आत्महत्या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी बुलढाणा जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट महिला आघाडीच्या वतीने बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी महिला आघाडी जिल्हाप्रमुख चंदाताई बढे, विजया खडसान, उपजिल्हाप्रमुख प्रतीक्षा पिंपळे, रत्ना शेळके, अनिता गायकवाड, सुनीता गायकवाड, स्मिता वराडे, शीतल सुरडकर, सरला चौथनकर, सविता राऊत, आरती जाधव, सुनीता दराखे, सोनाली वाघ, मीना इंगळे यांच्यासह अनेक महिला प्रामुख्याने उपस्थित होत्या. M C N news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, बुलढाणा.
ते काय आज निवेदन दिलं आपण, काय मागणी आहे आपली?
बुलढाणा जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जिल्हा सातारामधील फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून ती हत्याच आहे असा दाट संशय आम्हाला सर्व सगळ्यांना आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला हा संशय आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रशासकीय हस्तक्षेप आणि राजकीय दबावाचा वापर केला गेलेला आहे आणि हा जो काही बळी आहे हा प्रशासनाचा आणि राजकीय सत्ताधारी पक्षाच्या दबावाचा हा बळी आहे. त्यामुळे या हत्येची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे या मागणीसाठी आणि आम्ही आज या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे.